या आहेत पंच्याऐंशी वर्षाच्या श्रीमती ममता आनंदराव जाधव, प्राचार्य प्रताप महाडिक यांच्या लाडक्या आजी. आपल्या आजीचा वाढदिवस सर्वांच्या स्मरणात राहो यासाठी आपल्या कुटुंबाचा आधार असलेल्या आजींच्या वाढदिवसानिमित्त Navi Mumbai येथील घणसोली प्रभात सेवा प्रकल्प कार्यालयात त्यांच्या सन्मानार्थ तिळगुळ तुला कार्यक्रमाचं आयोजन केलं. जो कार्यक्रम केवळ कुटुंबापुरता मर्यादित न राहता सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा देखील ठरला. तिळगुळ तुला करून प्रभात महिला बचत गटाच्या सहकार्यानं तयार करण्यात आलेले तिळगुळ लाडू आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थी, नाका कामगार, वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रमातील लोकांपर्यंत पोहोचवण्यात आले आणि या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील दुर्बल घटकांच्या आयुष्यात सणाचा गोडवा निर्माण करण्यात आला. या तिळगुळ तुला उपक्रमानं केवळ महाडिक कुटुंबाचा सन्मानच केला नाही, तर समाजसेवेचा एक नवा आदर्श देखील निर्माण करत आजींच्या वाढदिवसानिमित्त समाज बांधवांमध्ये मकर संक्रांतीचा आनंद द्विगुणित करण्याचा हा प्रयत्न सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरला. आजी ज्या समाजासाठी एक प्रेरणास्थान का ठरल्यात असा प्रश्न नक्कीच प्रत्येकाला पडत असेल. कारण आजी ज्यांनी आयुष्यभराच्या संघर्षातून आपल्या कुटुंबाला शिक्षण, संस्कार आणि समाजकार्याची शिकवण दिली. जुन्या सातवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या आजींना आजही मोडी लिपी आणि मराठी शुद्ध वाचता आणि लिहिता येतं. ही गोष्ट विशेष उल्लेखनीय आहे. आजी या स्वतःच्या बालपणापासूनच परिस्थितीशी लढल्या. जीवनातील संघर्ष डोळ्यांनी पाहिला. या संघर्षाची जाणीव ठेवून कुटुंबाचा भक्कम आधार बनल्या आणि आजींच्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर कठीण परिस्थितीतून उभ्या राहिलेल्या कुटुंबाचा सामाजिक वारसा आजही त्यांच्या पिढीतून पुढे नेला जातोय. एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेल्या आजींच्या संस्कारांचा ठसा महाडिक कुटुंबावर आहे. जिद्द, मेहनत आणि कठोर परिश्रमातून मिळणारं यश किती मोठं असतं याचं उदाहरण म्हणजे आजींच्या तीन मुलांपैकी एकानं सेंट्रल गव्हर्नमेंटमधून निवृत्ती मिळवली आहे. दुसरा वकील आहे तर तिसरा शेतीत प्रावीण्य मिळवतोय. आजींनी आयुष्यभर जपलेली संस्कारांची शिदोरी, त्यागमय जीवन आणि कुटुंबासाठी दिलेली निस्वार्थ सेवा कुटुंबासोबतच सर्वांसाठी सदैव प्रेरणादायी राहील.
खरं तर आज माझी आजी ममता आनंदराव जाधव तिचं खरं तर वाढदिवस कधी आम्हाला माहीत नाही आहे, परंतु खऱ्या अर्थानं एक चांगला दिवस बघून मकर संक्रांतीला चा सण हा एक गोड आठवणींचा सण म्हणून ओळखला जातो आणि या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला तिळगुळांचा तिळगुळ तुला आम्ही खरं या आजीबरोबर त्या ठिकाणी केलेला आहे. आजीचा तिळगुळ तुला केलेला आहे. बघत अस खरं तर बघत असताना माझी आजी लहानपणापासून खरोखर तिनं खूप मेहनतीनं कष्टानं हा संसार फुलवला. माझे तीन मामा, एक मावशी आणि माझी आई, आणि आज आम्ही तिचे नातवंड, आणि तिला खरं तर परतंडू बघण्याचा पण त्या निमित्तानं योग आला. आजी खूप प्रेमळ स्वभावाची आहे आणि गेल्या काही दिवसापूर्वी ती जास्त आजारी होती, परंतु त्या आजारपणातून तिला एक नवीन जीवदान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं इथं मुंबईला तिला आणल्यानंतर तिची एक वेगळं तुला करण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी होता आणि या सणाच्या पूर्वसंध्येला आम्ही आज तिची तिळगुळांची तुला खरे तर केली आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुठेतरी जपत असताना, बाकी इतरत्र कार्यक्रम होत असताना तिचा वाढदिवस खऱ्या अर्थानं आज आम्ही साजरा करतोय. आणि हे जे तिळगुळ आहे हे तिळगुळ आम्ही आदिवासी मोखाडा भागातील काही शाळांना हे तिळगुळ आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर काही वृद्धाश्रम त्या ठिकाणी इथं आहेत, त्या वृद्धाश्रमांना आम्ही हे तिळगुळ वाटणार आहोत. त्यांच्या कटू आठवणी गोड करण्याचा प्रयत्न आमचा त्यानिमित्तानं आहे. त्याचबरोबर काही अनाथ आश्रम मध्ये आम्ही जाऊन त्या तिळगुळाचं वाटप त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर काही शाळा किंबहुना वसतिगृहातील मुलांना हे तिळगुळ देऊन त्यांच्या कटू आठवणी गोड करण्याचा, जागे करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करत आहोत. खरं तर आईची तीन मुलं, एक बाबासाहेब जाधव, एक प्रकाश आनंदराव जाधव, एक राजू जाधव. बाबासाहेब आनंद जाधव हे केंद्रीय कर्मचारी होते, केंद्रीय सरकारी कर्मचारी होते. छो-, छोटा दोन नंबरचा आमचा वकील त्या ठिकाणी तिने घडवला. तीन नंबरचा देखील शेती करतो आहे आणि तिन्ही मुलं आज खूप चांगल्या प्रकारचं आईची सेवा या ठिकाणी करतायत. मावशी असेल माझी, ती पण ग्रामीण भागामध्ये तिची नोकरी सांभाळून आईची सेवा करते. आणि छोटा मामा तर आईचं सर्व औषध पाणी किंबहुना मोठा मामा, सगळेच त्या ठिकाणी कुटुंब, विशेषतः माझी आई ही तिची जास्त लाडकी आहे. आणि आज मुंबईला या ठिकाणी आल्यानंतर तिची देखील इच्छा होती की, अ, माझ्या आईसाठी वेगळं कार्य सामाजिक काहीतरी करावं आणि त्यानिमित्तानं हा छोटासा प्रयत्न आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून या तिळगुळ तुला करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खरं तर तिची लहान परतुंड आहेत अवनीश, आराध्या, दिव्या, हे देखील तिच्यावरती खूप प्रेम करतात, तिला आपलंसं करून घेतात आणि ह्या सगळ्याच्या निमित्तानं तिने इथं आज सगळे आमचे नातेवाईक आप्तेष्ट या ठिकाणी जमलेले आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आज ही तिची तुला आम्ही या ठिकाणी केलेली आहे.